प्रभाग क्रमांक सात हा आता केवळ महापालिकेचा एक निवडणूक प्रभाग राहिलेला नसून तो सत्ता संघर्षांना प्रतिष्ठता आणि राजकीय अस्तित्वाचा लढाईचा केंद्रबिंदू ठरलाय. दिग्गजांचा प्रभाग म्हणून ओळखला असलेल्या या भागामध्ये यंदाची निवडणूक अनेक अर्थाने वेगळी आणि गुंतागुंतीची आणि चुरशीची ठरणार आहे. त्यामुळे या प्रभागामध्ये नेमकं कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलं आहे. या प्रभागात यापूर्वी राष्ट्रवादी Congress आणि ShivSena यांच्यामध्ये प्रामुख्यानं थेट लढती पाहायला मिळाल्यात. मात्र यंदा राजकीय समीकरणही बदललेले आहेत. भाजपने या प्रभागामध्ये फुला आक्रमक निर्धार करत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधील काही नेत्यांचा पक्षप्रवेश घडवून आणलाय. पालकमंत्री गोरे आणि भाजपचे शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख आणि भाजपचे या भागाचे नगरसेवक राहिलेले आहेत. आता शहर मध्यचे आमदार म्हणून निवडून आलेले देवेंद्र कोठे या प्रभागामध्ये प्रचारासाठी फिरत आहेत आणि या दोघांच्याही सर्वचा जो कस आहे हा ठरवणारी ही निवडणूक असल्याचंही शिंदे सेनेला चितपट करण्याचा डाव त्यांनी आखला. त्यामुळे ShivSena शिंदे गटाच्या जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांचा उमेदवार अर्ज अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु शिंदे सेनेच्या सावधगिरीने हाणून पाडण्यात आला हा प्रयत्न. या प्रभागामध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादीला सोडची देऊन भाजपमध्ये प्रवेश केलेले माजी उपमहापौर पद्माकर उर्फ नाना काळे तसेच ShivSena ठाकरे गटाचे समन्वयक पुरुषोत्तम बर्डे यांच्या कन्या उत्तरा भाजपने ऐनवेळी उमेदवारी देऊन राजकीय खेळी खेळली आहे. यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते किरण पवार यांच्या पत्नी श्रद्धा पवार आणि पत्रा तालीम भागामधील कार्यकर्ते आनंद कोलारकर यांनाही भाजपकडून संधी देण्यात आली आहे. दुसरीकडे ShivSena शिंदे गटाकडून चंदा पिसे घराण्यामधील दुसऱ्या उमेदवाराला अनिकेत पिसे यांच्या रूपानं उमेदवारी मिळाली. त्यासोबतच शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधून शिंदे गटात आलेल्या ज्ञानेश्वर सपाट्यांच्या पत्नी मनोरमा सपाटे यांना मैदानात उतरवण्यामध्ये आलंय उतरवण्यात आलंय. तर ज्ञानेश्वर सपाटे हे माजी महापौर मनोहर सपाटे यांचे पुतणे असून त्यांनी काकांच्या मार्गदर्शनाखाली समाजकारण आणि राजकारणात सक्रिय भूमिका बजावली. या भागात सपाटे परिवारांचं काम हे मोठं आहे. त्यामुळे पत्नीच्या उमेदवारीच्या माध्यमामधून आपलं राजकीय वजन सिद्ध करण्यासाठी ते रात्रंदिवस मतदारांच्या संपर्कामध्ये आहेत. ajitpawar गटाच्या राष्ट्रवादीकडून विशाल कनसे यांच्या पत्नी मनीषा कनसे यांनाही संधी देण्यात आली आहे. तर MahavikasAghadi मध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून निराळे वस्ती भागामधील मनीषा माने या दुसऱ्यांदा निवडणूक रिंगणामध्ये उतरले आहेत. त्यांच्यासोबत गादेकर पर्यायाच्या शीतल गादेकर आणि युवा कार्यकर्ते सुमित भोसले यांनी तुतारीच्या माध्यमामधून स्वतंत्र ताकद उभी केली. याशिवाय राष्ट्रीय समाज पक्षाकडून मनीषा भोसले याही आपलं नशीब आजमावत आहेत. या सर्व घामोळे अ ब क विभागामधील तिरंगी आणि चौरंगी लढती निर्माण झाल्या असून मताचं विभाजन होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे निकाल कोणत्याही बाजूने झुकू शकतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.